सोलापुराच्या सिद्धेश्वर कृषी प्रदर्शनात चक्क दूध पिणारा कोंबडा आढळून आलाय राजा असं या दूध पिणाऱ्या कोंबड्याचे नाव असून वनराज क्रॉस जातीचा हा कोंबडा आहे ज्या पद्धतीनं एखाद्या पैलवानाला खोराक दिली जाते अगदी तशाच पद्धतीची या राजा नावाच्या कोंबड्याची खुराक आहे हा कोंबडा दररोज सकाळी मका भरडा आणि भुसा खातो तर दुपारी तांदूळ गहू बाजरी खातो आणि रात्रीच्या वेळेस भुसा तसेच शंभर मिली दूध पितो या कोंबड्याचे तब्बल सहा किलो वजन असून बारा महिने याचं वय आहे नमस्कार माझं नाव हो यशराज लक्ष्मण गाडगी मी राहणार चोपड तालुका बारामती जिल्हा पुणे आपण इथे आज श्री सिद्धेश्वर कृषी सोलापूर मध्ये आलेलो आहे त्याचं कारण असं आहे की आपल्या फार्म मधला राजा नावाचा जो कोंबडा आहे त्याचं वैशिष्ट्य आहे की तो बारा महिन्यांमध्ये त्याचं वजन सहा किलो पर्यंत गेलेला आहे म्हणून आपल्याला इथपर्यंत त्यांनी बोलवलं की शेतकऱ्यांना माहिती व्हावी किंवा शेतकऱ्यांना आपण कसं उत्पन्न घेऊ शकतो जास्त करून याची माहिती मिळावी म्हणून आपल्याला इथे निमंत्रित केलं गेलं तर राजाच खाद्य असं आहे की सकाळी त्याला मका भरडा कोंबडी खाद्य आणि ज्वारी असते व संध्याकाळी संध्याकाळी आणि दुपारी त्याला दूध असतं व दुधाबरोबरच जे बाकीचं जे धान्य असेल ज्वारी असेल बाजरी असेल तांदूळ असेल ते त्याला आपण देतो व दुधाची सुरुवात त्याची अशी झाली की मुक्त गोट्यामध्ये तो दोन तास मोकळा असतो सकाळचा आणि संध्याकाळचा तर तो धार काढायच्या वेळी बादली जवळ जाऊन चोच मारण्याचा प्रयत्न करायचा तेव्हापासून आम्ही त्याला सेपरेट दूध ठेवायला चालू केलेला आहे त्याला कितीची मागणी त्याला सर्व पन्नास हजारापर्यंत मागणी आलेली आहे आतापर्यंत पण आपल्याला तो, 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 तो विकायचा नाही राजा ना राजा नावावर ठेवायचं कारण असं कारण की तो पहिल्यापासून दुसऱ्या कोंबड्यांपेक्षा असा मोठा होता आणि राजासारखा वा मारतो किंवा पूर्ण त्याच खाद्याचं हे पूर्ण प्रमाण राजासारखं आहे त्यामुळं त्याला मी सर्वांनी म्हणून राजा असं नाव वनराज क्रॉस आहे